महाराष्ट्राचं राजकारण समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला एक गोष्ट पक्की लक्षात ठेवावी लागेल. सत्ता मिळवायची असेल तर सहकारावर ताबा हवा. तुम्हाला वाटेल सहकार म्हणजे काय असतं, बँकांचं काहीतरी असेल, कर्जाचं काहीतरी असेल, पण मित्रांनो इथूनच सगळं सुरू होतं. एकोणीसशे चार साली पुण्यात एका गावात पहिली सहकारी पतसंस्था निर्माण झाली. तेव्हा शेतकरी सावकाराकडून कर्ज घ्यायचा. शंभर रुपये घेतले की वर्षभरानं चारशे रुपये द्यावे लागायचे. शेतकऱ्याला ना बियाणं, ना खत, ना पाणी, सगळं सावकाराच्या दयेवर. तेव्हाच काही लोक म्हणाले, आपण आपलं बँकिंग सुरू करू, आपणच पैसे टाकू, आपणच कर्ज देऊ आणि आपणच नियम करू. आणि तिथूनच सुरू झाली सहकाराची सुरुवात. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आपला देश स्वतंत्र झाला, पण गावं मात्र अजूनही सावकारांच्या झोकडाखाली होती. तेव्हा महाराष्ट्राच्या नेत्यांनी सहकार चळवळीला राज्यभर पसरवलं. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य स्थापन झालं आणि यशवंतराव चव्हाण यांनी सहकाराचं महत्त्व लोकांना पटवून दिलं. त्यांनी म्हटलं, शेतकऱ्यांचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा विकास. तेव्हापासून प्रत्येक तालुक्यात सहकारी संस्था, पतसंस्था, साखर कारखाने उभे राहू लागले. एखाद्या गावात कारखाना सुरू झाला की त्या गावाचा कायापालट होईल. साखर कारखाना म्हणजे फक्त साखर बनवणारी फॅक्टरी नाही, ती आहे नेता बनवणारी फॅक्टरी. प्रत्येक साखर कारखान्याचे हजारो सभासद असतात. ते सगळे सभासद मतदान करतात कारखान्याचा चेअरमन निवडण्यासाठी. आणि जेव्हा तो चेअरमन बनतो तो पुढे जिल्हा परिषद, मग विधानसभा, मग खासदार. सातारा जिल्ह्यात एक कारखाना सुरू झाला. तीन वर्षात गावात डांबरी रस्ते, शाळा, हॉस्पिटल आणि नेता, तोच नेता पुढे आमदार झाला. साखर कारखाना म्हणजे ऊसाचा रस नाही, तो आहे सत्तेचं तिकीट. मित्रांनो, एक लहान पतपेढी गावात सुरू झाली तरी तिचं राजकारणातलं महत्त्व फार मोठं असतं, कारण त्या संस्थेचे सभासद म्हणजेच त्या गावातील लोक, त्यांना कर्ज, मदत, सुविधा मिळाली की ते नेत्याला साथ देतात. एखाद्या पतपेढीच्या निवडणुकीत पाचशे लोक मतदान करतात आणि ती निवडणूक जिंकणारा कार्यकर्ता पुढे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मग आमदार, खासदार अशी वाटचाल करतो. काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं सहकारी संस्थांवर मजबूत पकड ठेवली. जिल्हा बँका, साखर कारखाने, दूध संघ, महिला सहकारी संस्था सगळ्या यांच्याच ताब्यात. एखाद्या जिल्हा बँकेवर तीस वर्ष एकाच घराण्याचं वर्चस्व असणं काही नवल नाही, कारण लोकांना सुविधा मिळत असतात आणि नेता आपलं साम्राज्य वाढवत असतो. भाजपला सुरुवातीला सहकारात शिरकाव करता आला नाही, पण दोन हजार एकोणीस नंतर मोदी शहांनी नवा खेळ सुरू केला. सहकारी संस्थातील मोठे नेते भाजपमध्ये आणले. अमित शहांनी स्वतंत्र सहकार मंत्रालय उघडलं आणि ते स्वतःकडे ठेवलं. यातूनच कळतं की सहकाराचं महत्त्व भाजपलाही पटलेलं आहे. अलीकडेच मुंबईतील बेस्ट सहकारी पतपेढीची निवडणूक झाली. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या संघटनांनी पहिल्यांदाच एकत्र काम केलं, पण निकालात त्यांना एकही जागा मिळाली नाही. राज ठाकरेंनी म्हणलं, ही गोष्ट छोटी आहे, पण मित्रांनो ही छोटी गोष्ट नाही, या छोट्या गोष्टींवरच मोठं साम्राज्य उभं राहतं. मुंबई, पुणे, नागपूर सारख्या शहरांमध्ये सहकाराचं वजन कमी आहे, पण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र इथं अजूनही सहकाराचं वर्चस्व आहे. एखाद्या साखर कारखान्याच्या सभासदांची संख्या पंचवीस तीस हजार असते. इतक्या लोकांचं मत मिळवणं म्हणजे संपूर्ण मतदारसंघावर पकड.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, पतसंस्था, वेतनधारक संस्था, महिला सहकारी संस्था, साखर कारखाने, दूध संघ, गृहरचना संस्था, हातमाग गिरण्या, मच्छीमार संघ या सगळ्या संस्थांवर ताबा म्हणजे मतांचं इंजिन आपल्या हातात. सहकार कमकुवत होतोय का? हो, काही प्रमाणात शहरांमध्ये कमी झालाय, पण ग्रामीण भागात अजूनही सहकाराची मुळे घट्ट आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सगळ्यांनी सहकारावर डोळा ठेवलेला. ठाकरे बंधूंनी जर सहकार गमावला तर त्यांना भविष्यात सत्तेपासून दूर राहावं लागेल. राजकारणात मोठं व्हायचं असेल तर सभा, मोर्चा, आंदोलन यांचं महत्त्व आहेच, पण खरी ताकद सहकारी संस्थांच्या सभासदांच्या बोटांवर असते. हा सभासद नेता घडवतो, नेता जिल्हा जिंकतो आणि जिल्हा जिंकला की राज्य जिंकतो. म्हणूनच सहकाराला छोटी गोष्ट म्हणणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं हृदय न समजावणं होय. गेल्या काही वर्षात अनेक राजकीय सत्तांतरी आली, सरकार बदलली, पण सहकाराचं महत्त्व कमी झालेलं नाही. उलट जो नेता सहकाराची सूत्र हातात ठेवतो तोच राजकारणात टिकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे यांची खरी कसोटी लागेल. मराठी माणूस, हिंदू मतदार आणि आता मुस्लिम मतदार या सगळ्यांसोबतच सहकारातील त्यांचा प्रभाव किती आहे हेही महत्त्वाचं ठरेल. तर राज ठाकरेंना छोटी वाटणारी ही गोष्ट त्यांना भविष्यात मोठा धडा शिकवते की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण राजकारण आणि सहकार या गोष्टी एकमेकांपासून कधीच वेगळ्या होऊ शकत नाहीत, हेच महाराष्ट्राचा इतिहास सांगतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.